नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुकाराम कुरुडे, मार्शन क्रॉप केअर प्रतिनिधी, वसमत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तुळजापूर पुरवाडी येथील प्रगतशील शेतकरी मारुती अ, बळीराम चव्हाण यांच्या हळदीच्या प्लॉटवरती. आज त्यांच्या हळदीची हार्वेस्टिंग चालू आहे. तर तिथं प्रत्यक्ष आपल्यासोबत शेतकरी आहेत. तर त्यांनी आज मार्शन क्रॉप केअर कंपनीचं एक इजरा, बायोपॉवर, बीटरूट हे असे बरेचसे सारे प्रोडक्ट you use केलेले आहेत आणि त्या प्रोडक्टचा चांगल्या प्रकारे रिझल्ट त्यांना आलेला आहे. तर आपल्यासोबत न- अ, ज्या मार्केटमधून त्याने ते प्रोडक्ट आणले अ, परिचय देतो. नचिकेत कृषी सेवा केंद्राचे मालक माधव कदम हे आपल्यासोबत आहेत. आपण सर्वप्रथम त्यांना भेटूया. नमस्कार भाऊ. अ, जे तुम्ही कंपनीचे जे प्रोडक्ट शेतकऱ्याला देता ते तुम्हाला कसे वाटतात?
नाही, त्या प्रोडक्टबद्दल अ, काही शंका करायची गरज नाही. तुमच्या कंपनी जे आम्ही प्रोडक्ट देतो, इजरा, इंडोपी आणि बीटरूट. बीटरूट एक हुमिक हुमिक नावाची एक अ, औषध आहे. हुमिक तर तुमच्या पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होतात, काळ्या पडत नाहीत आणि विशेष म्हणजे त्या इंडोपीनं तुमच्या शेंगाची साईज वाढती. आणि हे माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडून ऐका ना, त्याला काय काय रिझल्ट त्याचे आलेले आहेत आणि कसं वाटते ते तुम्ही त्याच्याकडून आपण जाणून घेऊ.
तर आपल्यासोबत शेतकरी पण आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांना भेटूया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, तुमचा संपूर्ण परिचय द्या आम्हाला. तुमचं नाव काय?
माझं नाव मारुती बळीराम चव्हाण आहे.
गाव?
तर अ, गाव तुळजापूरवाडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो तीन झिरो चार अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव.
जे तुम्ही आमच्या मार्शन क्रॉप केअर कंपनीचे जे प्रोडक्ट नचिकेत कृषी सेवा केंद्र यांच्याकडून यूज केले, त्या प्रोडक्टचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला?
प्रोडक्टचा वापर एक नंबर, रिझल्ट एक नंबर आहे. तुम्ही पाहू शकता हे मुळ्यांची संख्या.
हां.
आज पण काळी नाही.
हा, आज पण काळी नाही. पहा.
जे काही अ, म्हणजे तुमची आता हळद काढणी चालू आहे, ते किती एक अ, किती एकरचं क्षेत्र आहे?
इथं सव्वा एकर.
सव्वा एकरमध्ये.
आणि या इकडून दीड एकर, असं टोटल पावणे तीन एकर आहे.
तर तुम्हाला सरासरी सरासरी एकरी उत्पन्न उत्पादन किती येते तुम्हाला?
चाळीसच्या आसपास.
चाळीसच्या आसपास.
हो.
तर अ, जे काही तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरता त्याविषयी तुम्ही संतुष्ट आहेत ना?
हो, संतुष्ट.
ठीक आहे. अ, तर बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
काय नाही, एकदा तुम्ही अ, आ- आवश्यक भेट द्या नचिकेत कृषी केंद्र, प्रोपा माधव कदम.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपण त्यांच्या हळदीची हार्वेस्टिंग चालू आहे. प्रत्यक्ष आपण त्याच्या प्लॉटवर आलेले आलेलो आहोत. आपल्यासोबत शेतकरी पण आहेत आणि नचिकेत कृषी सेवा केंद्राचे मालक माधव कदम हे पण आपल्यासोबत आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही प्रत्यक्षामध्ये आज फन्नीची साईज कशा प्रकारे झालेली आहे. या फन्नीला कुठेही तुम्हाला कीड वगैरे दिसत नाही. ह याच्यामध्ये जे कुरकुमीचं प्रमाण वगैरे आहे, कुरकुमीचं प्रमाण पण तुम्ही बघू शकता एकदम अ, चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.